विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel science and education कॉरिडॉरमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ed.CET 2023 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे आपली जी परीक्षा आहे ती ऑनलाईन पद्धतीने होत असते. तर ह्या ऑनलाईन पद्धतीच्या B.Ed.CETची जी उत्तरपत्रिका आहे, म्हणजे ज्याला आपण आन्सर शीट असं म्हणत असतो विद्यार्थी मित्रो, तर ती उत्तरपत्रिका कशा प्रकारे असते, म्हणजेच आपल्याला जी कॉम्प्युटरवरती कॉम्प्युटर बेस ऑनलाईन CET जी द्यायची आहे ती देताना आपल्याला कशा प्रकारची उत्तरपत्रिका आपल्या समोर येईल हे आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर विद्यार्थी मित्रो, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे आपल्याला ऑनलाईन परीक्षेमध्ये सर्वप्रथम लॉग इन करणं अपेक्षित असतं, गरजेचं असतं. तर विद्यार्थी मित्रो, त्यासाठी युजर नेम आणि पासवर्ड ह्या दोन बाबींची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रो, युजर नेम जे आहे तर तो आपला रोल नंबर असतो, ज्याला आपण सीट नंबर असंही म्हणतो. तर आपले हॉल तिकीट आल्यानंतर, आता आपले हॉल तिकीट्स 1-2 दिवसामध्ये लगेच येतील. तर विद्यार्थी मित्रो, आपले हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला सीट नंबर मिळेल, म्हणजेच रोल नंबर मिळेल. तर विद्यार्थी मित्रो, तो युजर नेम म्हणून आपल्याला वापरायचा असतो व पासवर्ड हा आपल्याला तिथे गेल्यानंतर प्रोव्हाइड केला जातो. तर विद्यार्थी मित्रो, हा पासवर्ड आपल्याला प्रोव्हाइड तिथे केल्यानंतर आपल्याला ह्या दोन गोष्टी वापरून, म्हणजेच आपला सीट नंबर आणि पासवर्ड ह्या दोन गोष्टी वापरल्यानंतर आपल्याला लॉग इन करता येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, मग आपल्याला ही इन्फॉर्मेशन भरल्यानंतर म्हणजेच युजर नेम आणि पासवर्ड, त्यानंतर आपल्याला हे लॉग इन जे बटन आहे विद्यार्थी मित्रो, याला क्लिक करावं लागतं आणि त्याला क्लिक केलं की मग विद्यार्थी मित्रो आपला तिथे फोटो येत असतो. आपला फोटो आल्यानंतर आपलं युजर नेम तिथं आपल्याला दिसतं, म्हणजेच आपला जो रोल नंबर आहे, सीट नंबर आहे आणि त्याच्याखाली आपलं नाव, म्हणजे यावरून आपल्याला कन्फर्म होतं की आपण आपल्या जागेवरती बसलो आहोत, आपलीच CET आपण देत आहोत. तर विद्यार्थी मित्रो, लॉग इन झाल्यानंतर परत आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स तिथं असतात ज्या स्क्रीनवरती आपल्याला दिसतात. तर या सर्व ज्या बाबी आहेत विद्यार्थी मित्रो, परीक्षा सुरू होण्यापूर्वीच्या बाबी आहेत, अजूनही आपली परीक्षा सुरू झालेली नसते, ही बाब आपण लक्षात घ्या. आपल्याला यासाठी अधिकचा वेळ दिलेला असतो. ह्या ज्या इन्स्ट्रक्शन आहेत, इथल्या ज्या सूचना आहेत त्या आपल्याला जाणून घेण्यासाठी, वाचण्यासाठी आपल्याला वेळ दिलेला असतो. त्या वेळेमध्ये आपल्याला ह्या सूचना वाचता येतात. लॉग इन केल्यानंतर मग ह्या सगळ्या सूचना वाचल्या झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, मग आपल्याला पुढच्या पानावरती जायचं असतं आणि त्या पानावरती गेल्यानंतर विद्यार्थी मित्रो, मग आपल्याला दिसतात आपले क्वेश्चन म्हणजेच प्रश्न. तर विद्यार्थी मित्र हो, यामध्ये आपल्याला असा एक बार दिसतो जो की उजव्या साईडला असतो. म्हणजेच हा जो बार आपल्या स्क्रीनवरती पूर्ण दिसतो तो पूर्ण स्क्रीनवरती आपल्या कॉम्प्युटरच्या असणार नाही, तो इथे छोटा असणार आहे. म्हणजे हा जो पूर्ण ह्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला इथे ह्या स्क्रीनच्या उजव्या साईडला आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, स्क्रीनच्या डाव्या साईडला काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्रो, डाव्या साईडला आपले प्रश्न म्हणजेच क्वेश्चन्स असणार आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रो, आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये हा जो बार असणार आहे उजव्या साईडला, तर त्या बारमध्ये आपल्याला हे 1 ते 100 अशा प्रकारचे सर्कल असणार आहेत विद्यार्थी मित्रो, 1 ते 100. आणि हे जे सगळे सर्कल आहेत तर ते एका विशिष्ट रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, जे की रंग आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत विद्यार्थी मित्रो, त्या रंगामध्ये आपल्याला ते सर्कल पाहायला मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रो, हे जे बहुरंगी सर्कल आहेत म्हणजेच वेगवेगळ्या रंगाचे जे सर्कल आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे आपल्याला स्क्रीनवरती ऑनलाईन परीक्षेमध्ये पण पाहायला मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, त्या प्रत्येक रंगाला एक अर्थ दिलेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला इथे पहिला जो रंग दिलेला आहे तो म्हणजेच ग्रीन, ज्याला आपण हिरवा असं म्हणतो. तर आपण ज्या प्रश्नाचे उत्तर दिले आहेत, आणि विद्यार्थी मित्रो अजून एक प्रक्रिया आपल्याला उत्तर दिल्यानंतर ती करावी लागते, ती म्हणजेच परत एक आपल्याला राईट साईडला एक बटन पाहायला मिळतं, त्यावरती लिहिलेलं असतं सेव्ह अँड नेक्स्ट. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, प्रत्येक उत्तराचा आपण उत्तर क्लिक केल्यानंतर उत्तर कसं क्लिक करायचं आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रो, प्रत्येक उत्तर आपल्याला क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, सेव्ह आणि नेक्स्ट ते एकाच बटनावर आहे, त्याला आपल्याला काय करायचं आहे, ते आपल्या माऊसने क्लिक करायचं आहे. आणि ह्याला क्लिक केलं की विद्यार्थी मित्रो आपल्याला काय होतो, आपोआप पुढचा प्रश्न येतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रो, ग्रीन कलरचे जे आपल्याला इथं सर्व जे अगोदर काय असणार आहेत विद्यार्थी मित्रो, ब्लँक कलरचे आपल्याला सर्कल पाहायला मिळतील, वर्तुळ पाहायला मिळतील. ज्यावेळेस आपण काय करू, क्वेश्चनला व्हिजिट करायला सुरुवात करू, म्हणजेच प्रश्नांना आपण भेट द्यायला सुरुवात करू, तर ज्या प्रश्नावरती आपल्याला जायचं आहे इथे प्रश्नाचे नंबर असणार आहेत विद्यार्थी मित्रो, तर आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे, मग त्या प्रश्नाला आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे डायरेक्ट आपल्याला जर 99 नंबरचा प्रश्न विद्यार्थी मित्रो पाहिजे असेल तर डायरेक्ट आपण त्या प्रश्नाला सुद्धा काय करू शकतो, क्लिक करू शकतो. आणि त्याला क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो मग तो प्रश्न पूर्णपणे वाचायचा व त्याचं जे उत्तर असेल त्या उत्तराला आपण क्लिक करायचं आहे. आणि त्याला क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट हे बटन आपल्याला दाबायचं आहे. ते दाबल्यानंतर विद्यार्थी मित्रो मग काय होते, तर आपला प्रश्न रजिस्टर होतो. म्हणजे आपण जो सोडवलेला प्रश्न आहे, मग आपण समजा 99 नंबरचा प्रश्न जर सोडवला असेल, सॉल्व केला असेल, तर विद्यार्थी मित्रो लगेच त्याला ग्रीन कलर आपल्याला आलेला पाहायला मिळतो आणि त्या कलरमध्ये आपल्याला तो ग्रीन कलरमध्ये आपला 99 नंबरसुद्धा आपल्याला सेंटरला दिसतो. जसे की आपल्याला इथं नंबर पाहायला मिळत आहेत. तर आपण प्रश्न सोडवला का नाही हे आपल्याला कलरवरून समजतं आणि किती नंबरचा प्रश्न राहिला आहे किंवा सोडवला आहे हे सुद्धा आपल्याला कलरवरूनच समजतं. तर विद्यार्थी मित्रो, प्रत्येक सर्कलवरती नंबर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर 2 नंबरचं विद्यार्थी मित्रो कलर जो आहे तो म्हणजेच ब्ल्यू, ज्याला आपण निळा असं म्हणतो. तर व्हिजिटेड बट not answer, समजा तुम्ही एखाद्या प्रश्नावर गेले आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही प्रश्न वाचला, परंतु तुम्हाला जर वाटलं ह्याचं उत्तर आपल्याला येत नाही आणि तुम्ही काय केलं, नेक्स्ट बटन दाबलं, म्हणजेच काय तर पुढच्या प्रश्नावर गेले. तर विद्यार्थी मित्रो, पुढच्या प्रश्नावर गेल्यानंतर एखादा प्रश्न तुम्हाला असं वाटलं की आपल्याला ह्याचं उत्तर सध्या येत नाही, परंतु आपल्याला जर वेळ भेटला, काही सेकंद जर जास्त भेटले तर त्याचं उत्तर आपल्याला येऊ शकेल असं जर वाटलं तर तिथं परत एक बटन आहे, ते म्हणजेच कीप it for review, ह्याला परत पाहण्यासाठी ठेवा असा त्याचा अर्थ आहे. तर त्याला कीप फॉर रिव्ह्यू असं आपण जर केलं विद्यार्थी मित्रो तर तो प्रश्न आपल्याला परत नंतर पाहता येतो. तसे आपल्याला सर्वच प्रश्न पाहता येतात, ही एक विशिष्ट गोष्ट आपण लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रो, आपण जरी 1 नंबरचा प्रश्न सोडवला असला सुरुवातीला, म्हणजे हा जर ग्रीन झालेला असला तरी विद्यार्थी मित्रो आपण सर्व प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याला परत वाटलं की 1 नंबरचा प्रश्न आपल्याला परत एकदा पाहायचा आहे, तर ग्रीन प्रश्नासुद्धा आपण जर क्लिक केलं, एक नंबरला क्लिक केलं तर डायरेक्ट आपल्याला 1 नंबरचा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो आपल्या स्क्रीनवरती दिसू लागतो. तो पाहिल्यानंतर आपण त्याचं जेही उत्तर लिहिलं असेल, समजा आपण त्याचं उत्तर 2 उत्तर आपण त्याचं क्लिक केलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, उत्तर जर बदलायचं असेल, समजा आपल्याला ते 4 करायचं असेल तर विद्यार्थी मित्रो 4ला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केलं की आपोआप हे 2चं उत्तर निघून जाईल. इथलं डार्क जे आपण सर्कल केलेलं असतं ते आपल्याला सर्कल क्लिअर झालेलं पाहायला भेटेल आणि 4 नंबरला डार्क सर्कल पाहायला भेटेल. तर विद्यार्थी मित्रो, आपण त्याला क्लिक केल्यानंतर ज्या उत्तराला आपण क्लिक केलं आहे तर ते उत्तर आपल्याला ब्लॅक कलरचं दिसतं, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर ब्लॅक कलरचं उत्तर म्हणजेच आपला ऑप्शन, आपल्या ऑप्शनमध्ये 4 जे 1, 2, 3 आणि 4 असे पर्याय असतात. कुठलाही पर्याय आपण जर क्लिक केला तर तो डार्क होतो आणि इतर 3 जे पर्याय आहेत उरलेले ते कोणतेही असो, शेवटचे 3 असो, मधले असो किंवा साईडचे असो, तर विद्यार्थी मित्रो ते आपल्याला ब्लँक पाहायला भेटतात, म्हणजे कोरे पाहायला भेटतात. तर आपण जो पर्याय दाबला तो काय असणार आहे, ब्लॅक असणार आहे. ही गोष्टही आपण लक्षात ठेवावी. व विद्यार्थी मित्रो, कोणत्याही वेळेला आपण कोणत्याही प्रश्नाला व्हिजिट करू शकतो हे आपण बिलकुल विसरू नका. असं वाटू देऊ नका एखादा प्रश्न आपण घाईघाईमध्ये सोडवला आणि आता तोच राहू द्या, तुम्हाला नंतर जर वाटलं त्याचं उत्तर ते नव्हतं, आपल्याला त्याला एकदा पाहावं लागेल, तर तुम्ही निश्चितपणे कोणत्याही प्रश्नावर स्प्लिट करू शकता, डायरेक्ट त्या प्रश्नावरती जाऊ शकता. कुठून, तर ह्या स्क्रीनवर तुमचा जो बार आहे विद्यार्थी मित्रो, 1 ते 100 जे प्रश्न आहेत हे तुमचे कधीच जात नाहीत, हे दरवेळेस तुम्हाला तिथं पाहायला भेटतात. राईट साईडला तुम्हाला ज्या प्रश्नावर जायचं त्या प्रश्नाला फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो बाण असतो कर्सर आपल्याला काय करायचं आहे तिथं पकडून न्यायचं आहे आणि तिथं नेऊन क्लिक जर आपण केलं तर विद्यार्थी मित्रो काय होतो, डायरेक्ट आपल्याला तो प्रश्न दिसतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपण जर एखादा प्रश्न रिव्ह्यूसाठी ठेवला तर तो आपल्याला अशा प्रकारच्या ऑरेंज रंगामध्ये पाहायला मिळतो. आणि विद्यार्थी मित्रो, समजा आपण मॅक्झिमम प्रश्न सोडवले आणि सगळ्यात शेवटला आपल्याला मग काय होतं, त्या बारमध्ये आपल्याला काही प्रश्न असे ब्लँक दिसतात, म्हणजेच ब्लँक सर्कल आपल्याला पाहायला मिळतात. तर या ब्लँक सर्कलमध्ये क्वेश्चन नंबर असतो, म्हणजे समजा तो 85, 86, 87 अशा नंबरचे प्रश्न आपण सोडवलेच नाही तर आपल्याला हे सर्कल असे ब्लँक दिसतात आणि त्यामध्ये आपल्याला हे नंबरही दिसतात. त्यानंतर विद्यार्थी मित्र, आपल्याला काय करायचं आहे मग, तर डायरेक्ट त्या प्रश्नावर जायचं आहे, त्याला क्लिक केलं की मग आपल्याला तो प्रश्न दिसू लागेल. त्यानंतर प्रश्न आपल्याला व्यवस्थित वाचायचा आणि त्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, कार्यवाही करायची. तर विद्यार्थी मित्रो, सगळ्यात महत्त्वाची बाब हीच आहे. आपणास माहीत आहे B.Ed.CETसाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणजे आपले मार्क्स कटणार नाही आहेत. चुकीचं जरी आपण एखादं उत्तर लिहिलं तर त्यासाठी आपला मार्क पडलेल्या मार्कमधून आपले मार्क ऋण होणार नाहीत, कमी होणार नाहीत, ही गोष्ट आपल्याला माहीत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रो, आपल्याला सर्वच्या सर्व प्रश्न म्हणजे 100 ऑफ 100 सर्वच प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. त्यामधले मग आपले काही प्रश्न जरी चुकले तरी विद्यार्थी मित्रो आपले मार्क वजा होत नाहीत. ही एक काय आहे इथं पॉझिटिव्ह बाब आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तर अशा प्रकारे चार बाबी आपण लक्षात ठेवा. ग्रीन कलर तुम्ही सोडवलेले आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलेले क्वेश्चन्स. त्यानंतर 2 नंबरचा ब्ल्यू कलर म्हणजे निळ्या रंगात तुम्हाला जे तिथं गोल दिसणार आहेत, प्रश्न क्रमांक दिसणार आहेत, तर त्याला तुम्ही काय केलेलं आहे, व्हिजिट केलेलं आहे, पण ते प्रश्न तुम्ही सोडवलेलंच नाही आहे. म्हणजे नुसता प्रश्नाला सोडून प्रश्न पाहून आपण तिथून निघून गेलेलो आहोत. परत एक दुसरा जो कलर आहे विद्यार्थी मित्र, ऑरेंज कलर आपल्याला पाहायला मिळतो, तर त्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर कीप फॉर रिव्ह्यू. तर आपण एखादा प्रश्न रिव्ह्यूसाठी ठेवलेला आहे, आपल्याला वाटलं त्याचं उत्तर आपल्याला लगेच येत नाही, परंतु प्रयत्न केल्यानंतर येईल, तर हे परत पाहण्यासाठी आपण त्याला रिव्ह्यूमध्ये टाकलं तर तो ऑरेंज कलर आपल्याला पाहायला मिळेल. आणि विद्यार्थी मित्रो, काही प्रश्न जर पुढचे तसेच राहिले, म्हणजेच आपण समजा 85पर्यंत प्रश्न सॉल्व केले, सोडवले, तर विद्यार्थी मित्र राहिले समजा 86 नंबरचा प्रश्न आहे किंवा त्याचे सर्व पुढचे प्रश्न आहेत, तर त्याला आपल्याला अशा प्रकारचे ब्लँक असलेले सर्कल पाहायला मिळतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजेच आपल्याला प्रत्येक पेजवरती सबमिट हे बटन दिसणार आहे, तर चुकूनही ह्या सबमिट बटनला क्लिक करायचं नाही आहे. म्हणजे सबमिट बटनला जर आपण क्लिक केलं आणि आपली परीक्षा जर काय झाली, जमा झाली, तर विद्यार्थी मित्रो कोणालाही काहीही करता येत नाही. म्हणजेच जे एक्झामिनर असतात त्यांनाही आपल्याला परीक्षा परत बसू देता येत नाही, किंवा सबमिट आपण एकदा केलं की आपली परीक्षा आपोआप सबमिट होऊन जाते. विद्यार्थी मित्रो, तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, चुकूनही ह्याला क्लिक करायचं नाही किंवा ह्याला क्लिक केल्यानंतर काय होतं हे पाहायची गरज नाही आहे, कारण ते ऑलरेडी त्याचं सेटअप तशा प्रकारे केलं आहे. सबमिटचा अर्थ आहे जमा करणे. परीक्षा आपल्याला ज्यावेळेस जमा करायची आहे फक्त त्याच वेळेस आणि त्याच वेळेस आपल्याला त्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. एखाद्या वेळेस विद्यार्थी मित्रो चुकून जरी आपल्याकडून त्याला क्लिक झालंच तर परत एक आपल्याला वॉर्निंग येते विद्यार्थी मित्रो, आणि वॉर्निंगमध्ये आपल्या इथं खाली एक बॉक्स दिसतो. त्या बॉक्समध्ये लिहिलेलं असतं की आपल्याला खरोखरच परीक्षा जमा करायची आहे का. तिथं काय लिहिलेलं असतं विद्यार्थी मित्रो, यस असतं एका टॅबवरती आणि दुसऱ्या टॅबवरती नो असतं. तर विद्यार्थी मित्रो, परीक्षा जमा करायची नाही म्हणजे तुम्ही त्याला काय करायचं आहे, चुकून जरी तुमचं सबमिट बटन दाबलं असलं तर नोला तुम्ही क्लिक करायचं आहे. परत एकदा ऐका, त्याला नोला आपल्याला क्लिक करायचं आहे, यसला नाही. यसला जर आपण क्लिक केलं याचा अर्थ असा होईल की ही परीक्षा तुम्ही तुमच्या मनाने आणि जाणून बुजून त्याला काय करताय, सबमिट करताय, असा त्याचा अर्थ होईल. कधी ज्यावेळेस सबमिट दाबल्यानंतर चुकून तुम्ही जर येस दाबलं तर लगेच मग तुमची जी उत्तरपत्रिका आहे विद्यार्थी मित्रो ती आपोआप सबमिट होऊन जाईल. ती परत कोणत्याही पद्धतीने आपल्याला वापस आणता येत नाही, परत आणता येत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. पहिल्या सुरुवातीच्या काही मिनिटात जरी आपण सबमिट केलं तरी आपल्याला वापस आणता येत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, फार काळजीपूर्वक सबमिटला आपण हँडल करायचं आहे. त्याला आपल्याला हँडल करायची गरज नाही, कारण विद्यार्थी मित्रो आपला जो वेळ आहे तो म्हणजेच 90 मिनिटे. तर विद्यार्थी मित्रो 90 मिनिटे म्हणजेच 1.5 तास हा वेळ संपल्यानंतर आपण सबमिट न करतासुद्धा आपली जी उत्तरपत्रिका आहे ती काय होते, आपोआप सबमिट होते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो सबमिटच्या वेळेस आपल्याला एक गोष्ट पाहायला भेटते, ते म्हणजेच आपले जे प्रश्न आहेत, आपण किती प्रश्न सोडवलेत त्याचं आपल्याला कॅल्क्युलेशन खाली तिथं दिलेलं असतं. इथे आपण पाहू शकता नंबर ऑफ सॉल्व क्वेश्चन्स, म्हणजे आपण किती प्रश्न सॉल्व केले, सोडवले, त्याची संख्या आपल्याला इथे डायरेक्ट पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो नंबर ऑफ अनसॉल्व क्वेश्चन्स, त्यामध्ये काही प्रश्नाला तुम्ही काय केलं आहे, सोडवलंच नाही, तर ते त्याची संख्या आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो number of total questions or number of questions, तर आपल्याला माहीत आहेत एकंदरीत आपल्याला 100 प्रश्न या परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत, आपल्याला सोडवायला मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो या 100 प्रश्नांपैकी आपल्याला माहिती आहे 40 प्रश्न जे आहेत ते मेंटल ॲबिलिटीचे आहेत, 30 प्रश्न सामान्य ज्ञान आपण ज्याला म्हणतो जनरल नॉलेज GK, आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो 30 प्रश्न जे आहेत तर आपले हे कशाचे प्रश्न आहेत, ज्याला आपण शिक्षक कल चाचणी किंवा शिक्षक अभियोग्यता असं म्हणतो, टीचर्स ॲप्टिट्यूड, याचे 30 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच विद्यार्थी मित्रो एकंदरीत आपल्याला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. तुम्ही कोणताही प्रश्न केव्हाही सोडू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला जर अगोदर वाटलं की आपल्याला सामान्य ज्ञान हा सेक्शन सुरुवातीला सोडवायचा आहे, तर विद्यार्थी मित्र आपल्याला माहीत आहे पहिले 40 जे प्रश्न आहेत तर ते 40 प्रश्न बुद्धिमत्ता या घटकाचे आहेत. तर विद्यार्थी मित्रो 41 ते 70 नंबरचे जे प्रश्न आहेत तर ते सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज या घटकाचे आहेत. तुम्हाला वाटलं आपल्याला जनरल नॉलेज अगोदर सॉल्व्ह करायचे आहे तर डायरेक्ट इथला जो बार आहे त्या बारवरती 41 नंबरच्या क्वेश्चनला आपण क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केलं की डायरेक्ट विद्यार्थी मित्र आपण सेकंड सेशनमध्ये जातो, सेक्शनमध्ये जातो. इथं अशा प्रकारचे सेक्शन नाहीत विद्यार्थी मित्रो, म्हणजे A section, B section, C section असं नाही आहे. डायरेक्ट आपल्याला प्रश्न क्रमांकावरून लक्षात ठेवायचा आहे. 41 ते 70 हे जे प्रश्न क्रमांक आहेत तर ते कशाचे असणार आहेत? सामान्य ज्ञानाचे असणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो 70 प्रश्नपर्यंत आपण झाल्यानंतर 71वा जो प्रश्न आहे तो म्हणजेच विद्यार्थी मित्रो शेवटचा घटक कल चाचणी किंवा शिक्षक अभियोग्यता या घटकातून तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 71 ते 100 हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो 30 प्रश्न, तर ते आपल्याला शिक्षक अभिवृत्ती या घटकातून पाहायला मिळणार आहेत. म्हणजे शिक्षक अभिवृत्ती हा आपला शेवटचा घटक असणार आहे त्या प्रश्नावलीमध्ये, म्हणजेच 71 ते 100 प्रश्न त्यात असणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो इथं आपण हे पाहिल्यानंतर म्हणजेच आपण किती प्रश्न सोडवले, किती राहिले हे पाहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मग आपले जर प्रश्न इथं राहिलेले काय असतील, 0 0 असतील तर आपल्याला कळते की आपण सगळे प्रश्न काय केले आहेत, अटेंड केले आहेत, सोडवले आहेत. पण विद्यार्थी मित्रो इथं जर 0 0 नसेल, जसं की इथं दिलेलं आहे 88 प्लस 12 म्हणजेच 12 प्रश्न आपले सोडवायचे राहिलेत, 88 प्रश्न आपण ऑलरेडी काय केले आहेत, सॉल्व केले आहेत. तर हे 12 प्रश्न आपल्याला परत व्हिजिट करावे लागतील. कुठल्याही प्रकारे आपल्याला त्याला लक्षात ठेवायची गरज नाही की आपला कोणता प्रश्न राहिला होता किंवा सोडवायचा बाकी आहे. डायरेक्ट त्या बारवरती जायचं, तो कलर पाहायचा, अनसॉल्व क्वेश्चनचा जो कलर आहे तो कलर पाहून विद्यार्थी मित्र आपल्याला डायरेक्टमध्ये प्रश्न काय होतील, आपल्याला ऑरेंज रंगामध्ये पाहायला मिळतील. तर ते प्रश्न क्रमांकावर आपल्याला मग आपण अगोदरच प्रश्नपत्रिका जर पाहिलेली असते तर विद्यार्थी मित्र त्यामध्ये आपल्याला कळतं की ह्या प्रश्नावर आपल्याला जायचं आहे, त्या प्रश्नावर मग जायचं आणि त्याप्रमाणे त्याला सॉल्व करायचं. विद्यार्थी मित्रो आपण सॉल्व कसं करायचं आहे, उत्तर कसं लिहायचं आहे यासाठी आपण एक नमुना प्रश्न इथे घेतलेला आहे. तो म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 2 डॉक्टर एनी बेझंट, 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 4 मोतीलाल नेहरू. विद्यार्थी मित्रो आपणास माहीत आहे याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्रो आपल्याला माहीत आहे ह्या आपल्याला काय करायचं आहे, आपला जो कर्सर असतो म्हणजेच आपल्या माऊसचा जो बाण आहे विद्यार्थी मित्रो फक्त त्यावरच ही आपल्याला पूर्ण परीक्षा द्यायची आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर आपला कर्सर इथे आणायचा आहे आणि ह्या ऑप्शनच्या समोर आपल्या त्या ऑप्शनवरती म्हणजे ह्या गोलवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि त्या गोलवरती क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपला ऑप्शन इथे रजिस्टर होतो आणि आपला जो ऑप्शन आहे तो रजिस्टर झाला की विद्यार्थी मित्रो आपल्याला एक बाब पाहायला मिळते, ती म्हणजेच आपण क्लिक केलेला जो ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रो तो पूर्णपणे काय होत असतो, काळा होतो. आणि तो ऑप्शन काळा झाला की आपले उत्तर रजिस्टर होते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर विद्यार्थी मित्रो अशा प्रकारे आपली उत्तरपत्रिका कशा प्रकारे सॉल्व करायची आहे, तिच्या प्रश्नांचे रंगावरून, प्रश्न क्रमांकाच्या रंगावरून आपल्याला समजतं की तो आपण प्रश्न सॉल्व केला आहे, नाही केला आहे, रिव्ह्यूसाठी ठेवला आहे का आपण त्याला सॉल्व करून सबमिट करून काय केलेलं आहे, सगळं काम व्यवस्थित पार पाडलेलं आहे, चोख पार पाडलेलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपल्याला आपल्या प्रश्नपत्रिकेची जी उत्तरपत्रिका आहे म्हणजेच BEdCETची उत्तरपत्रिका अशा प्रकारे पाहता येते. त्यानंतर विद्यार्थी मित्र ज्या सर्व बाबी आहेत म्हणजेच सॉल्व क्वेश्चन असतील, अनसॉल्व क्वेश्चन्स असतील, त्यानंतर विद्यार्थी मित्र टोटल क्वेश्चन्स असतील, ते कशा प्रकारे हँडल करायचे हेही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटसोबत, पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.